Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण काटे पिन म्हणजे सेफ्टी पिन जे असते ना, आपण जी साडीला पिन वापरतो त्याचा वापर करून दिवा लावणार आहोत. दिवा तर आपण किंवा पंती आपण नेहमीच लावतो, पण नक्कीच या पद्धतीने एकदा लावली ना तर कधी जेव्हा तुम्हाला लावायची असेल ना तेव्हा तुम्ही याच पद्धतीने लावाल, कारण की खूप छान अशी ट्रिक आहे. दिवासुद्धा खूप जास्त वेळ म्हणजे एक सहा ते सात तास आरामात दिवा राहतो आणि हा दिवा ना आपण पाण्यावरती सुद्धा लावणार आहे, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. खूप छान अशी ट्रिक मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. आणि दिवाळीमध्ये सगळेजणच खूप जास्त प्रमाणात पंतीसुद्धा लावतात, दिवा लावतात, पण ह्या पद्धतीने जर तुम्हा तुम्ही एकदा पंती लावली ना तर तुम्हाला फक्त एक पळी तेलमध्ये आपण एक पंधरा ते वीस पंत्या तुम्ही लावू शकता. इतकी छान अशी मी ट्रिक सांगितली आहे. तर चला थोडाही वेळ न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला एक लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचे एक एक लाईक एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. आता बघा इथे मी दोन वाती घेतलेल्या आहेत. बघा एक वाती इथे मी अशा पद्धतीने छान बारीक करून घ्यायची आहे आपल्याला, जास्त जाडसुद्धा इथे वात ठेवायची नाही. दोन पद्धतीने इथे मी तुम्हाला दिवा लावून दाखवणार आहे. तर बघा आपण नॉर्मली जी दिवा लावतो ना किंवा पंती लावतो ना ती अशा पद्धतीने लावतो. तर अशा पद्धतीने न लावता मी तुम्हाला अगदी छान अशी ट्रिक दाखवली आहे या व्हिडिओमध्ये. तुम्ही जर एकदा या पद्धतीने लावली ना तर नक्कीच याच पद्धतीने लावाल आणि दिसायलासुद्धा अगदी छान दिसतात अशी दिवे लावल्यावरती. तुम्ही हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणीसोबतसुद्धा शेअर करा, कारण की ते सुद्धा या दिवाळीमध्ये असा दिवा नक्कीच लावतील. आता बघा एका पंतीमध्ये मी तेल ओतून घेतलेलं आहे. आपण इथे पाण्यावरती सुद्धा लावणार आहे, तो सुद्धा मी तुम्हाला पुढे दाखवलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पहा, कुठे स्किप वगैरे करू नका. आता बघा बऱ्यापैकी तेल मी पंतीमध्ये इथे ओतून घेतलेलं आहे. आता तुमच्या घरात जर मोठा दिवा असेल ना तर तो दिवा अगदी पाच ते सहा आरामात पाच ते सहा तास आरामात चालेल, पण हा दिवा थोडासा लहान आहे त्यामुळे एक दोन ते तीन तास तरी आरामात चालणार आहे. आता बघा पिन जी आहे ना ती आपल्याला अशा पद्धतीने ओपन करून घ्यायची आहे. मोठी पिन असेल मोठी पिन घ्या किंवा मग अशा पद्धतीची लहान पिन असेल ना ती घेतली तरी चालेल. बघा अगदी सहज अशी पिन ओपन होते, जास्त वेळसुद्धा लागत नाही. आता जी आपली वात करून घेतली होती ना, बघा जी पिनामध्ये आपण वात टाकण्यासाठी घेतली होती ना ती जास्तसुद्धा मी पातळ केलेली नाही, थोडीशी ती वात आपल्याला जाडच ठेवायची आहे. बघा अगदी व्हिडिओत दाखवते ना त्या पद्धतीने आपल्याला पिनामधून वात ओवून घ्यायची आहे. यामुळे काय होतं, आपण जी फुलवात वगैरे करतो ना तीसुद्धा करावी लागत नाही आणि अगदी मध्यभागी अशी वात राहिली जाते. तर इथे पाहू शकता छान आपण वातमध्ये ठेवून घेतली होती आणि वरच्या साईडने वात आपल्याला आता पिळून घ्यायची आहे. तुम्ही अशीच पद्धत आपले काचेचे ग्लास असतं ना त्यामध्ये सुद्धा करू शकता. एखादं काचेचं ट्रान्सपरंट ग्लास घ्यायचा आहे आणि त्यामध्ये सुद्धा तुम्ही अशा पद्धतीची ही ट्रिक वापरू शकता. अगदी दिसायला सुद्धा छान दिसते आणि दिवासुद्धा खूप वेळ लागला जातो.
तर बघा अगदी छान असं आपण हे मध्यभागी ही वात लावून घेतलेली आहे आणि बघा वात दिसायलासुद्धा आणि पंतीसुद्धा दिसायला छान दिसते. आता जे आपण मी पाण्यावरती जे तुम्हाला सांगितलं होतं ना ते सुद्धा आपण दिवा लावणार आहोत. पाहू शकता नक्कीच या पद्धतीने तुम्ही सुद्धा दिवा लावून पहा, तुम्हाला सुद्धा ही ट्रिक वापरल्यानंतर म्हणजेच यूज केल्यानंतर आवडणार आहे. आता बघा आपला दुसरा जो दिवा आहे ना तो घेऊया आपण इथे. त्यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे सुरुवातीला. तुमच्याकडे जर मोठा दिवा असेल ना तो सुद्धा तुम्ही नक्कीच वापरू शकता किंवा मग एखादं काचेचं ग्लास वगैरे असेल ना ते काचेचं ग्लास भरून तुम्ही हे वापरू शकता. काचेचं ग्लास फुल भरल्यानंतर त्यामध्ये तुम्हाला अशा पद्धतीने ही वात ठेवून घ्यायची आहे. बघा वात डायरेक्ट इथे ठेवलेली नाही मी, सुरुवातीला आपल्याला वात तेलामध्ये थोडीशी भिजवून घ्यायची आहे. बघा वातीच्या तो टोकाला जे आहे ना ते थोडंसं मी तेल लावून घेते, म्हणजे आपली वात लवकर पेटलीसुद्धा जाईल. आता यामध्ये फक्त एक चमचा मी तेल घालून घेतलेलं आहे. बघा तेल जास्तसुद्धा वापरलेलं नाही, फक्त एक चमचा, जेवढं तेल आपल्याला पाण्यावरती तरंगेल ना तितकंच पा तेल आपल्याला यामध्ये घालायचं आहे. जर मोठा दिवा असेल ना तर एक चमच्याला थोडंसं जास्त घाला, पण इथे मी एकच चमच्याचा वापर केलेला आहे. आता इथे एक चमचा तेल वापरलं ना तरीसुद्धा खूप जास्त वेळ म्हणजे एक तीन ते चार तास दिवा हा आरामात चालेल. बघा अगदी सहज असा हा दिवा आपला लागलेला आहे. आता या दिवाळीमध्ये ना तुम्हीसुद्धा नक्कीच पाण्यावरती सुद्धा दिवे लावा. कितीही दिवे लावले ना तरीसुद्धा टेन्शन नाही आणि तेलही कमीत कमी लागणार आहे. त्यामुळे नक्कीच एकदा ही ट्रिक फॉलो करून पहा, तुम्हाला नक्कीच याचा फायदा होईल. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून घ्या. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.